मला असं वाटलं होतं की आमच्या बिल्डिंगमध्ये एवढ्या वरपर्यंत तरी माकड जाणार नाहीत, बट माकडांनी इथे सुद्धा नंबर लावला. एकच आहे ते, एकटंच बसलेलं आहे मस्त वर आणि बघून राहिलं इकडे तिकडे. पहिले तर मीच पाहून शॉक झाले की बापरे, एवढ्या वर कसं गेलं, कसं हे पोचलं कसं, याचा प्रश्न सगळ्यात पहिले मलाच, कारण मुश्किल आहे एवढ्या वर कसं काय गेलं असेल काय माहिती. शेवटी ते माकड आहे, ते कुठेही जाऊ शकते. <laughs> पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एवढ्यावर एकटंच गेलं कसं हे. चला, गुड मॉर्निंग. तर उठली मी, फ्रेश वगैरे झाली आणि एक ग्लास पाणी घेतला आणि येऊन बसली बाहेर मस्तपैकी. आता आमच्या इथलं समोरचं जे दृश्य आहे, जो व्ह्यू आहे तो खूप सुंदर दिसतो, खूप सुंदर दिसतो. म्हणजे इथं बसलं जरी ना थोडा वेळ तरी माइंड एकदम फ्रेश होऊन जातो. असं वाटत नाही की आम्ही आमच्या घरात राहत आहे, असं वाटत ते की कुठेतरी एखाद्या हॉटेलमध्ये आहे किंवा कुठेतरी एखाद्या वेगळ्या ठिकाणी आहे, घरी आहे असं वाटत नाही. एवढं छान वाटतं इथे बसल्यानंतर. पण उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. थोड्याच वेळ बसल्या जाते, नंतर ना थोडंसं गरम व्हायला लागते. म्हणजे जसं दहा वगैरे वाजतात त्याच्यानंतर गरम व्हायला लागते इथे, कारण हे जे काच आहे ना समोरचे ते गरम होतात त्याच्यामुळं. तर चला, आता झालेली आहे सकाळची सुरुवात आणि बघू आता आजच्या दिवसात दिवसभरात काय काय होणार, काय काय नाही होणार. जे काही होणार ते सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार.
ज्यांना मॉर्निंग शिफ्ट करायची असते ते
Thank you, thank you so much. Hello guys, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत मजेत राहा. चहा प्या. चहा कुठला आहे?
गुळाचा.
गुडाचा चहा. Thank you. आणि ही बशी नाही आहे बरं, ही फक्त प्लेट आहे.
ताकी माझा सोफा खराब ना हो डाग लागून.
हा, इकडे तिकडे कुठेही ठेवतो ना मग मी असं उचलून कप, डाग लागतात त्याचे.
तर मी खात आहे पोहे. आज मस्त गरमागरम पोहे बनवते, कारण आज मला पोहे खायची इच्छा होत होती आणि भूकही लागली होती सकाळी सकाळी. यशिका आणि यशिकाचे पप्पा नंतर खातील, कारण की ते लेट उठले दोघं पण म्हणून. आणि या तुम्ही माझ्यासोबत मस्तपैकी पोहे खायचे. चला खाते आणि नंतर भेटते.
मस्तपैकी पोहे खाल्ले आणि हलका फुलका सकाळी नाश्ता झाला ना तर कामं करण्यात जरा इंटरेस्ट राहतो आणि कामंसुद्धा करणं होतात. बट जर जेवण झालं ना तर कामं करणं होतच नाही. आणि आमची सवय अशी आहे की माझा स्वयंपाक अकरापर्यंत होऊन जातो आणि यशिकाला साडे अकरा वाजता जायचं असते, तर मग यशिका, मी आणि यशिकाचे पप्पासुद्धा चालले जातात, यशिका जाते तेव्हाच. त्याच्यामुळं आमचे तिघांचेही जेवणं साडे अकरापर्यंत होऊन जातात. त्याच्यामुळं मी नाश्ता करतच नाही आणि सकाळीसुद्धा मी लवकर उठते, बट यशिका आणि यशिकाचे पप्पा दोघं पण लेट उठतात. त्याच्यामुळं मग माझ्या एकटीसाठी मला नाश्ताही करणं जीवावर येते. बट आज मस्तपैकी नाश्ताच केला, म्हटलं चला आज नाश्ता करू. आणि हे जे जास्तीचं काम आहे ते भरपूर दिवसापासून राहिलेलं होतं. ॲक्च्युली हा जो टेबल दिसत आहे ना तुम्हाला, या टेबलावर माठ ठेवला होता. माठ पहिले आतमध्ये होता, बट तो ना एवढा गळत होता, त्याच्यामुळं पूर्ण गॅसच्या ओट्यावर पाणी पाणी होत होतं. त्याला कंटाळून मी तो जो माठ आहे तो इथे बाहेर आणून ठेवला होता. पण आता होत असं आहे की उन्हामुळे, उन्हाळा सुरू झालेला आहे, तर उन्हाळ्यामुळं न त्या माठातलं जे पाणी आहे ना ते पाणी गरम होत होतं, म्हणजे थंड होत नव्हतं जास्त. म्हणून मग म्हटलं चला, आणि त्याचं गळणंसुद्धा आता भरपूर कमी झालेलं आहे, म्हणून तो माठ मग मी आतमध्ये घेऊन गेलेली, गॅसच्या ओट्यावर ठेवला. आणि हातोहात ही जी गॅलरी आहे ही सुद्धा म्हटलं चला ही सुद्धा व्यवस्थित साफ करून घेते. तर साफ करून घेत होती आणि झाडं पण खूप खराब झालेली होती, तर झाडंसुद्धा धुवून घेतली, पूर्ण गॅलरीसुद्धा धुवून घेतली. आणि तुम्हाला ही जी स्टीलची रॅक दिसत आहे ही रॅक आहे आतमधली गॅसच्या ओट्यावर लावलेली होती मी. पहिले ही रॅक होती तिथे, आता याच्यापेक्षा थोडीशी साईजमध्ये मोठी जी रॅक आहे अशीच आहे ती, फक्त थोडीशी मोठी आहे. ती रॅक नवीन घेतलेली आहे मी, ती रॅक लावलेली आहे किचनमध्ये. आणि ही जी आहे ही मी मिशोवरून बोलवली होती चारशे रुपयाला, खूप चांगली आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे, अजूनही आहे ती मिशोवर. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही बोलवा, नक्की बोलवा, खूप छान आहे. तर बस हे सगळे कामं केले, आंघोळ वगैरे झाली होती, जेवणं वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. आज फक्त आणि फक्त गॅलऱ्या धुवायचंच काम होतं. तिकडचीसुद्धा गॅलरी धुतली, इकडचीसुद्धा गॅलरी धुतली. असाच होता हा त्या दिवसाचा रुटीन. आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा. आणि हा सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. तर भेटते आता उद्या, तोपर्यंत बाय.